मी चांदा येथून आलोय, सुदाम दामोदर दहातुंडे, अहमदनगर जिल्ह्यामधून आहे. मी आज केडी मार्केटमध्ये आलोय आणि केडी मार्केटचं जे कार्य आहे बुवा ते बघून मी भारावून गेलो. रेट वगैरे शेतकऱ्यांसाठी खूप चांगल्या पद्धतीनं देत आहे. व्यापाऱ्यांचं हित न पाहता ते शेतकऱ्यांचं हित पाहतात, यात इथं येऊन आनंद वाटला.
तुम्ही आज पहिल्यांदाच पुण्याकडे आलात.
हो, मी पहिल्याच वेळेस पुण्यामध्ये आलोय आज.
तुम्हाला जागेवरती मार्केट, जागेवरच्या मार्केटचा तुमच्या बागेतला काय अनुभव आला का आजपर्यंत तुम्हाला काय?
आज चालू वर्षी काय आलं, वातावरणाचा जो परिणाम झालाय झाडावरती, एक महिना झाडांना सूर्यप्रकाशच नव्हता, त्यामुळे पिकाचे बरंचसं नुकसान झालं. तरी चांगल्या प्रमाणे तुम्ही दर देताय, हे तुमचा आम्ही अभिनंदन करतो शेतकऱ्याच्या वतीनं. मी
मी नक्कीच तुमचा आभार मानेल की तुम्ही अक्षरशः एक महिना तुमच्याकडे सूर्यप्रकाश नाही, तुम्ही म्हणताय की बागेला जी ऊन पाहिजे त्या उन्हाने तुमच्या बागाला जी ग्लिजिंग येणार आहे किंवा जे तुमचे टवटे वाढणार आहे तर ती न होता थोडंसं डागाचं प्रमाण किंवा बऱ्याचशा तुमच्या परिसरामध्ये सुद्धा सगळ्यांच्या भागामध्ये असं प्रमाण झालेलं आहे. आणि आता सध्या पाऊस असल्या कारणानं बागेतनं माल तोडणं मुश्किल झालेलं आहे. रेट जरी असले तर त्या रेटची कारणं तुम्ही जर पाहिली तर त्याच्या मागं तुमचा पाऊस आहे, तुमचं कष्ट आहे, तुमचा माल तुम्ही बाहेर काढताना किती त्रास होतोय हे तुम्हाला त्याची जाणीव आहे, ती आरतीला पण असली पाहिजे त्याची जाणीव. आज तुम्ही एवढं चिखलातनं, गुडघ्याच्या एवढं पाण्यातनं तुम्ही माल बाहेर काढताय आणि म्हणून इथं तुम्हाला तो रेट मिळतोय. त्याच्या मागचं एवढं सोपं नाही नाहीये ते. आज तुम्ही एवढी मेहनत करता, त्याच्या मागचं तुझा पडद्यामागचे सुद्धा कारण धोरण पाहिले पाहिजे आपण, की जेणेकरून तुम्ही इथं जरी माल आणला तर हा सात हजाराचा माल आलेला नाहीये. आज त्याच्या मागचं तुमची जे कष्ट आहेत ते कष्ट तुम्ही इथं करताय म्हणून हा मार्केटला माल तुम्हाला इथं व्यापाऱ्याला पोचू शकता. तुम्ही तुम्हाला इथं आमची सिस्टीम कशी वाटली आल्यानंतर रात्रीपासून सकाळपर्यंत तुम्हाला काय इथं रात्री वाटतं?
तुमची सिस्टीम खूप योग्य आहे. तुम्ही शेतकऱ्यासाठी वरती झोपायची सोय केली, हा एक आम्हाला आनंद वाटला. तर शेतकऱ्याला कोणीतरी वाली आहे बा असं आम्हाला वाटतं. ग्रामीण भागातून आम्ही जेव्हा येतो शहरी भागामध्ये, त्या ठिकाणी काही काही मार्केटमध्ये सुविधा नाही आहेत. आज आपल्या इथं मार्केट तुमच्याच गाळ्यामध्ये वरती शेतकऱ्यांसाठी झोपण्याची व्यवस्थित सोय आहे, हे बघूनही आनंद वाटला.
नक्कीच तुम्ही आज चांदेहून तुम्ही आलेला, तुम्ही नक्कीच समाधानी आहात. मला वाटतं तुम्ही पण आज नवीन आलेला आहे. तुमचं नाव सांगा.
रामदास तुकाराम बोरुडे.
रामदास तुकाराम बोरुडे.
बोरुडे,
तुमचं गाव कुठलं?
अं, मांडवगण, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर.
बरोबर आहे. तुम्ही दौंड तालुक्यातल्या मांडवणच्या पेक्षा तुम्ही श्रीगोंदा तालुक्यातल्या मांडवणपाशी आला.
तालुक्यातल्या मांडव पहिलीच वेळ.
तुम्ही आज पहिल्यांदाच पुण्याकडे आलात. तुमचा काय अनुभव जागेवरचा, मार्केटचा काय तुम्हाला वाटले आल्यानंतर?
अं, मार्केटचं मला हे दर बीर बघून पूर्ण चांगलं वाटलं, पट्टी चांगली झाली. आता मी याच्यापूर्वी वाशी मार्केटला जाणार आहे कायमस्वरूपी, परंतु आज प्रथम इथं आलो तर त्याच्यापेक्षा पट्टी चांगली वाटली मला ही बघून.
आज तुम्ही वाशी मार्केट सोडून आज पुण्याकडे आलेले आहेत, लक्षात ठेवा.
आणि हा, पुण्याकडे आलो.
आज पुण्याकडे आल्यानंतर तुम्हाला तुम्हाला तिथल्यापेक्षाही चांगली पट्टी जाणवली.
चांगली पट्टी जाणवली.
काय असतं, आधी पट्टी आपल्या हातात नसती त्यावेळेस आपल्याला वाटतं रेट जरा कमीच वाटतोय, परंतु ज्यावेळेस पट्टी आपल्या हातात येते त्यावेळेस पट्टी आपल्याला चांगली वाटते.
हा हा
का त्याची कारण सांगतो. इतर ठिकाणी जर तुम्ही गेलात, मी कुठल्या मार्केटचं नाव घेणार नाही, इतर ठिकाणी तुम्ही जर गेलात तर फक्त राशी वाढलेल्या असतात साईजनुसार. आपल्याकडे राशी भाग खूप कमी आहे, त्यावेळेस तुमचं ऍव्हरेज त्या मधल्या राशीमध्ये बसतं.
हा, मधल्या राशी.
आता हे मी बोलण्यापेक्षा तुम्ही तुमच्या तोंडाने सांगा.
आता ते हे होळी जी होती ते तिथं ऐंशी रुपये गेली ती, इथं नव्याण्णव रुपये गेली. परवा तिथं ऐंशी गेली ती. आणि ब- बदला जी होता ना खरडा, तो तिथं साठ रुपयाने गेला, तर इथं नव्याण्णव रुपयाने गेला खरडा.
आता हे तुम्हीच सांगताय.
आणि
आता सांगा सांगा, थांबू नका थांबू नका, शेतकऱ्याला ऐकू द्या.
आणि जे जे एकदम बदला होता ना बाजूला काढले दोन कॅरेट, ते इथं तीस रुपये किलो गेले, तिथं दोन कॅरेटचे तीनशे रुपये मांडले होते फक्त.
हो काय,
आणि दुसरी गोष्ट म्हणजे इथं आपल्याला समोरासमोर निलाव पाहता आले आणि जरा थोडस देशगीत प्रार्थना वगैरे व्यापार वर्ग ते बघून अधिक आनंद वाटला.
आनंद वाटला.
सकाळच्या पारी सुरुवात कशी होती, काय होती, स्वच्छता सगळी
बरोबर.
व्यवस्थित वाटलं. व परत येण्यालागी कायमस्वरूपी येण्यालागी इच्छा झाली आज बघून इथं.
तुमचं हे मनातनं तुम्ही बोलला, कारण का तुम्ही ही जी काय आहे हे सगळं तुमच्याकडेच आपण केलेलं आहे.
हा
आम्ही फक्त तुमची सेवा करायला बसलोय, तुम्ही आमचे मालक.
हा बरोबर आहे.
तुम्ही इथं रात्रीचा दिवस करून सहा सहा सात सात महिने माल पिकून अगदी उन्हाळ्यात तुमची रात्री लाईटची तमा न बाळगून रात्री बारा बारा दोन दोन वाजता तुम्ही रात्री ते कॉक फिरवायला जायला लागतंय.
एकदम बरोबर आहे.
एवढी वाईट परिस्थिती असताना तुम्ही आज तो माल पिकून आलेला उन्हाळ्यामधनं. आता जरी पाऊस असला तरी उन्हाळ्यात पाऊस नव्हता.
नव्हता नव्हता.
आज त्या काळामध्ये तुम्ही त्याला रात्रीचा दिवस करून पाणी सोडलेलं आहे.
बागेला विकत पाणी घातलेलं आहे मी.
बघा, विकत पाणी घातलेलं, तुमचा शब्द लक्षात ठेवा.
बागेला विकत पाणी घातलेलं आहे.
आज तुम्हाला त्याचं फळ आज मिळतंय.
हा खरं आहे.
आज तुम्ही ते विकत पाणी नसतं घातलं तर आज इथं ती फळं किंवा साईज नसते त्या मालाला.
नसतं ना साहेब.
आज तुम्ही त्याला कुठलाही त्याला तमा न बाळगता त्या मालाला तुम्ही पाण्याचे टँकर तिथं जाऊन ओतले, तिथं त्याला कुठली कमी नाही ठेवली.
हा हो.
अगदी लहान बाळ आपण जोपसत नाही तेवढं आपण त्या झाडांना जोपासतो. आणि कन्सल्टंटनी सांगितलं ही फवारणी घेता लगेच फवारणी घेतोय, एवढी आपण त्याची काळजी घेतोय.
घ्या, घ्या.
आज तुम्हाला इथं आल्यानंतर जो आनंद झाला तो आनंदच आमच्यासाठी भरपूर आहे, की का तुमच्या चेहऱ्यावरचा आनंदच आम्हाला खूप महत्वाचा आहे. आज
आणि दुसरी गोष्ट म्हणजे वाशी मार्केटला तिथवर जाऊस तर व्यापारी दररोज येळातून चार फोन करतात, आम्ही साडेतीन लाख पट्टी देऊ, चार लाख देऊ, आणि तिथं गेल्यावर ऍक्च्युली पन्नास साठ हजाराचा डिस्काउंट करतात. गोड बोलून तिथं बोली देत फक्त या करता.
मला सांगा, आज तुम्ही इतर मार्केटला जाऊन आले आणि आज पुण्याकडे आलात.
हा.
आपण इथं ओपन मार्केट आहे, तुम्ही पाहिलं असाल. आज कोणीही कोणता माल घेऊ शकतं इथं आणि इथं काय रुमाला घालचा व्यापार नाहीये.
ओपन मार्केट. हो, बरोबर आहे ना. काहीच नाही, अजिबात नाही.
तुमच्या समोर जो पारदर्शक व्यापार झालेला आहे, जी निवड झालेली आहे, जी निवड निलावाच्या अगोदर वजन झालेलं आहे, हे कोणत्याच मार्केटला करू शकत नाही आणि करू पण शकत नाही.
हा. नाही, खरं आहे ना.
आज तुम्ही पाहिलं असेल, डाळिंब म्हणजे उकळते तेलातले पैसे आहेत.
उकळते त्याला ते बरोबर आहे.
हे काय सोपं पीक नाही राहिलेलं. आणि जे जुने जाणते डाळिंबाचे बागायतदार आहेत ते ह्याच्यात तग धरून आहेत.
हो.
नवीन जर एखाद्याने बाग केली आणि पहिल्याच वर्षी तेल्या गेला तर म्हणलं नको रे बाबा ते डाळिंब, अशी परिस्थिती होती.
एकदम खरं आहे.
त्यामुळे तुमच्या मालाला रेट हे नक्कीच चांगले आहेत. फक्त थोडासा माल जर भिजला असेल, भिजत असेल तर माल एखाद दिवस थांबवा, शब्द लक्षात ठेवा. आवक रेट काही कमी होणार नाहीयेत. आणि गणपतीसाठी तुम्ही एक तारखेपासून माल आणला तरी चालेल. आणि दुसरी गोष्ट, जर पाऊस असेल तर त्या दिवशी माल थांबला थांबवा, भिजू नका, भिजलेला माल काढू नका. रेट कमी येणार नाहीयेत, एवढं ज्या निमित्ताने सांगू इच्छितो. धन्यवाद.